नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन बाबत राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाची विनाविलंब अंमलबजावणीकरिता राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यभर निदर्शने. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुन्या पेन्शन योजनेबाबत राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी विनाविलंब करावी या मागणीकरिता राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक नऊ ऑगस्ट रोजी राज्यभर तीव्र निदर्शने करण्यात येणार आहेत. या संदर्भात महत्त्वपूर्ण प्रसिद्ध परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानसभा अधिवेशनात नागपूर मुक्कामी राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना जुनी पेन्शन जास्त सुधारित स्वरूपात देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्याचा आढावा ढाचा निवेदनाद्वारे विधानसभेच्या पटलावर ठेवला. त्यानुसार तत्संबंधातील अधिसूचना शासन निर्णय पारित करण्याची कार्यवाही होणे अपेक्षित होते, परंतु त्याबाबत शासन फारच अस्ते कदम दिसते. साहजिकच त्यामुळे राज्यभरातील कर्मचारी शिक्षक चिंतेत झाली आहे. सदरची कार्यवाही सत्वर व्हावी यासाठी आंदोलनात्मक पाऊल उचलावे असा आग्रह अनेक जिल्हा नेत्यांकडून वारंवार होत आहे असे नमूद करण्यात आले आहे. राज्य शासनाने आपल्या आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांबाबत ठाम नकाराची भूमिका कधीही घेतली नाही हे खरे आहे, परंतु पेन्शन सारख्या संवेदनशील विषयात चालढकल तर होत नाही ना, असे रास्त प्रश्नचिन्ह सर्वदूर महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांच्या मनात उभे राहिले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय कार्यवाहीतील अवरोध समजून घेतला आहे, परंतु चार जून दोन हजार चोवीस नंतर शासनाने दिलेल्या वचनांचे प्राधान्याने पालन करणे आवश्यक होते. याबाबतच्या कुमार्गती कार्यवाहीमुळेच वेगवेगळ्या संशयाची धुके अधिक गडद होऊ लागले आहेत. त्यामुळे कर कर्मचारी शिक्षकांमधील असंतोष दिवसेंदिवस वाढत चालला आहे. विधानसभेच्या निवडणुका समिती येऊन ठेपले आहेत. त्यामुळे सरकारने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता कालावधीत सुरू होण्यापूर्वी होणे अनिवार्य आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात अधिसूचनेद्वारे नियुक्त झालेल्या जिल्हा परिषद कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबाबत अद्याप अंमलबजावणी संदर्भात संदिग्धता दिसून येते. ही बाब सर्वस्वी अनाकलनीय अनाकलनीय आहे. शासनाच्या या भूमिकेचा कडाडून विरोध होणे आता आवश्यक वाटत आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन धोरण एक मार्च दोन हजार चोवीसच्या प्रभावाने लागू केल्यासंदर्भातील अधिसूचना शासन निर्णय पारित न करणे व जिल्हा परिषद शिक्षक यांच्या बाबतीत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी न होणे या शासनाच्या उदासीन धोरणाकडे लक्षवेध करून घेण्यासाठी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी राज्यभरातील सर्व सरकारी, निमसरकारी कार्यालय व सर्व शाळा यांचे समोर दुपारच्या भोजनाचे समयी तीव्र निदर्शने होतील. या निदर्शनात आपल्या प्रलंबित इतर मागण्यांचा देखील पुनरुच्चार करावयाचा आहे, असे नमूद करण्यात आले आहे. सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या सर्व घटक संघटनांनी कर्तव्य भावनेने उपरोक्त आंदोलनात सहभागी व्हावे, अशी अपेक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य निमंत्रक विश्वास काटकर यांच्याकडून करण्यात आलेली आहे. धन्यवाद.